Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
सकल मराठा समाजातर्फे मनपा प्रशासनाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर व आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढून कार्यवाहीचा निषेध व्यक्त केला. इतर समाजाच्या दबावाखाली येऊन सकल मराठा समाज कार्यालयावर बेकायदेशीर कारवाई करणाऱ्या मनपा प्रशासनामुळे कायदा सुव्यवस्था शहरात बिघडत आहे. महानगरपालिकेच्या विरोधात सकल मराठा समाजाच्या वतीने आज भव्य मोर्चा काढला. स्टेडियम परिसर प्रवेशद्वाराजवळ हॉटेल अतिथी येथे सकल मराठा समाजाचे कार्यालय गेल्या अनेक वर्षापासून असून ही जागा सुनील देवकर यांना मनपाने भाड्यापट्ट्यावर दिलेली आहे. या मोर्चामध्ये संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष नितीन देशमुख, ॲडव्होकेट प्रीती घुले, मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष गोविंद एक्कर, जिल्हाध्यक्ष मंगेश भारकड, मनपा सदस्य सुनील देवकर, गजानन चट्टे, वीर वारकरी सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष नितीन जाधव गोगलगावकर, शिवमुद्रा संघटनेचे सूर्यकांत मोगल, गुलबसिंग ठाकूर करणी सेना, विलास जोंधळे, बाळासाहेब भालेराव, राहुल कनकंदाडे, मराठा समन्वयक रमेश देशमुख, माधवांना कनकुटे व मराठा समाजातील ग्रामीण व शहरी भागातील प्रमुख कार्यकर्ते, मराठा समाजाचे सरपंच, उपसरपंच, नगरसेवक, प्रतिनिधी, सर्व पत्रकार बंधू, मित्रपरिवार उपस्थित व्हावे अशी माहिती सकल मराठा समाज परभणी जिल्हा यांनी पत्रकाराद्वारे माहिती दिली. Swarajyavartaसाठी अहमद अन्सारी, पाथरी.
सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही मनपा आयुक्त यांना निवेदन सादर केलेलं आहे. विषय हा आहे, त्यांनी ज्यांना ही जागा भाडे पट्ट्यानं दिलेली आहे त्यांना कोणतीही नोटीस न देता काल त्यांचे कर्मचारी जे सी बी बुलडोजर घेऊन ती जागा पाडण्याच्या उद्देशानं तिथं आलेली होती. परंतु त्या जागी सकल मराठा समाजाचं कार्यालय आहे आणि जाणीवपूर्वकरित्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला डाव चिरडण्यासाठी, मराठा समाजाचे आंदोलन लढा जो आहे तो महाराष्ट्रातला चिरडण्यासाठीच प्रशासन जाणीवपूर्वकरित्या अशा पद्धतीच्या कारवाया या करत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि जर यापुढे मराठा समाजाच्या कार्यालयावर जर यांनी विनाकारण जर कारवाई केली तर यांना हे खूप महागात पडणार आहे असा इशारा मी या माध्यमातून यांना देतो. आम्ही शांततेच्या माध्यमातून लढणारे लोक आहोत, जे कायद्यानुसार लढणारे लोक आहोत. यांनी आम्हाला कायद्यानुसार आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे, आम्ही कायद्यानुसार त्यांना उत्तर देऊ. परंतु हे जर चुकीच्या पद्धतीने करत असतील तर आम्ही सर्व समाजाला घेऊन रस्त्यावर उतरणार आहोत. आज आम्ही फक्त तीनशे चारशे मराठा समाजाचे प्रतिनिधी, सर्व समाजाचे प्रतिनिधी इथं रस्त्या प्रमुख लोकांची बैठक घेतली परभणी जिल्ह्यातल्या. यानंतर आमच्या जिल्ह्यातील पाच ते दहा हजार लोकांचा मोर्चा आणि सर्व लोकांना मेसेज करून आम्ही सर्वांना बोलवणार आहोत. जर विनाकारण चुकीचं जर हे काय करतील तर याच्या पुढे सुद्धा रस्त्यावर उतरण्याची आमची लढाई आहे, तयारी आहे.